श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींची प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या म्हणजे 20 फेब्रुवारी रोजी आलेली आहे जया एकादशी आणि जया एकादशीच्या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा तुळशीच्या पानांचा एक उपाय करायचा आहे. हा जर उपाय तुम्ही कराल तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल होतील, सुखसमृद्धी येईल, पैशांच्या काही अडचणी असतील तर त्या दूर होतील आणि भगवान विष्णूंचा आपल्या डोक्यावरती, आपल्या मस्तकावरती कायमचा हात राहील. जेव्हा भगवान विष्णूंची आपण सेवा करत असतो तेव्हा माता लक्ष्मीसुद्धा आपोआप आपल्या घरामध्ये येत असते. त्याच्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व आहे आणि उद्याच्या दिवशी जर तुम्ही ही सेवा कराल तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर चला, कशा पद्धतीने करायचा आहे उपाय, सर्व माहिती इन डिटेल तुम्हाला बघायला मिळणार आहे. कधी करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला लगेचच सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूप महत्त्व दिलं जातं. एकादशीचा दिवस म्हणजे भगवान विष्णूंच्या पूजेसाठी समर्पित केलेला असतो. पुराणात माघ महिना अत्यंत पुण्याचा मानला गेला आहे. याच्यामध्ये माघ शुक्ल पक्षात येणाऱ्या जया एकादशी तिथीचं विशेष महत्त्वसुद्धा सांगितलं जातं. माघ शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशीचं व्रत केलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची मनोभावे पूजा केली जाते. सुख आणि सौभाग्याच्या प्राप्तीसाठी जया एकादशीचं व्रत महत्त्वाचं मानलं जातं. जी व्यक्ती हे व्रत भक्तिभावाने करते तिला मोक्ष प्राप्त होतो असं शास्त्रात सांगितलं गेलं आहे. या जया एकादशीच्या व्रताची तिथी काय आहे तर बघा, पंचांगानुसार जया एकादशी ही आज म्हणजे 19 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 8:49 सुरू झालेली आहे आणि ती उद्या 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:55 समाप्त होणार आहे. परंतु उदय तिथीनुसार 20 फेब्रुवारीला जया एकादशीचं व्रत करता येणार आहे. तर आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये जर भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्ती, फोटो असेल तर फोटो पुसून घ्या, मूर्तीला अभिषेक घाला. जर भगवान विष्णूंची मूर्ती आणि फोटो दोनही नसेल तर विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा मग बाळकृष्णांची मूर्ती असेल तर या मूर्ती ज्या आहेत त्यासुद्धा भगवान विष्णू स्वरूप मानून आपण यांचीसुद्धा पूजा करू शकतो. तर आपण काय करायचं आहे, आपल्या देवघरातील जे पण देव आहे त्यांना आंघोळ घालायची आहे स्वच्छ अशी. त्याच्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंसमोर दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे. त्याच्यानंतर आजचा जो दिवस असतो म्हणजे एकादशीचं व्रत जर तुम्ही करत असाल, उपवास करत असाल तरी ठीक आहे आणि नसेल शक्य तरीसुद्धा तुम्ही उपवास करत नसाल तरीसुद्धा तुम्हाला पूजा मात्र करायची आहे. तर काय करायचं, तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे आणि आपल्याला हा उपाय करण्यासाठी तुळशीची पानं हवी आहेत. तर बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला म्हणजे एकादशीच्या तिथीला आपण तुळशीची पानं तोडत नाही. जर तुम्ही विकत फुलं आणत असाल त्याच्यामध्ये तुळशीपत्र पण मिळतात, तर तुम्ही तिथूनसुद्धा ते तुळशीपत्र घेऊ शकता. पण जर तुम्हाला 1000 तुळशीपत्र हा उपाय करण्यासाठी लागणार आहेत, जर तुमच्याकडे 1000 नसतील तर एक जरी तुळशीपत्र असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते तर पुढे सांगणारच आहे, परंतु आपल्याला आजच्या दिवशी पंचामृतसुद्धा भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. विष्णू मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि भगवान विष्णूंसोबत आपल्याला लक्ष्मीचीही पूजा करायची आहे. फुलं फळं ज्या काही गोष्टी असतील तर त्या आपल्याला वाहून घ्यायच्या आहे. आणि जेव्हा तुम्ही पूजा कराल तर बघा, तुळशीपत्र आपण भगवान विष्णूंना अर्पण करत असतो, तर तुमच्याकडे एक तुळशीपत्र असेल तरीसुद्धा चालेल किंवा 5 असतील तरीसुद्धा किंवा 1000 भेटले तर 1000 घेण्याचा प्रयत्न करा, नाही भेटले तरीसुद्धा आपल्याला काय विष्णू सहस्रनाम जे आहे त्याचं पुस्तक येतं तर ते असेल तर ठीक आहे, नसेल तरीही तुम्ही यूट्यूबला विष्णू सहस्रनाम स्तोत्र लावून देऊ शकता. आणि याच्यामध्ये भगवान विष्णूंची 1000 नावे आहेत, तर एक नाम घेता घेता आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. जर एकच तुळशीपत्र असेल तर कसं कराल, एकदा तुळशीपत्र अर्पण कराल, पुन्हा तेच उचलून घ्याल, पुन्हा दुसऱ्या नामाला दुसरं तेच तुळशीपत्र पुन्हा अर्पण कराल. अशा पद्धतीने आपल्याला 1000 नामं घेताना 1000 वेळा एक तुळशीपत्र भगवान विष्णूंना आपल्याला अर्पण करायचं आहे. ही अत्यंत मोठी सेवा आहे. विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं जर पठण तुमच्या घरामध्ये नित्यनियमाने होत असेल तर बघा, याच्यामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा समावेश आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत हे पूजनीय मानलं जातं. अनेकदा आपण याचा जप पठण करत असतो आणि याच्यासाठी काही वेळ काळ नाही की तुम्ही कधी करू शकता, परंतु एकादशीच्या दिवशी जर तुम्ही तुळशीपत्र अर्पण करत करत श्री विष्णू सहस्रनामाचं पठण जर केलं तर तुम्हाला नक्कीच याचा खूप फायदा होतो. भगवान विष्णूंची कृपादृष्टी नेहमी तुमच्यावरती असते आणि सुख आणि सौभाग्यासाठी सुद्धा याचा चांगला फायदा होतो. भगवान विष्णूंचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला तुळशीपत्र अर्पण करत करत विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. असं करा, नाही तर तुम्हाला जर म्हणता येणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या. आपण सुद्धा आपल्या पुस्तकामध्ये आपल्या ग्रंथामध्ये बघत राहायचं आणि अशा पद्धतीने आपण हे विष्णू सहस्त्रनाम जे आहे ते पूर्ण करायचं आहे. आता हे विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र जे आहे ते आपण दिवसामध्ये सुद्धा करू, म्हणजे कोणत्याही दिवसांमध्ये करू शकतो, फक्त एकादशीच नाही. ज्या घरामध्ये नित्यनियमाने विष्णू सहस्त्रनामाचा पाठ होतो तर तिथे कोणत्याही गोष्टींची कमतरता भासत नाही. आणि जर तुम्हाला एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण व्हावी याच्यासाठी जर तुम्ही याचं पठण करत असाल तर तुम्ही रोज ठरवून वेळेमध्ये याचं पठण जे आहे ते करू शकता. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये जर विष्णू सहस्रनाम लावून दिलं तर त्याचासुद्धा आपल्याला खूप जास्त फायदा होतो. भक्तिभावाने आणि श्रद्धेने केलेली जी सेवा आहे ती नक्कीच देवतेपर्यंत पोहोचत असते. त्याच्यामुळे आपल्याला ही सेवा जी आहे ती उद्याच्या दिवशी नक्की करायची आहे, कारण भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे ती श्री विष्णू सहस्रनामाची सेवा. आणि त्याचबरोबर बघा, तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असतात. एकादशीचा दिवस हा भगवान विष्णूंना समर्पित असतो आणि त्याच्यामुळे आपण जर ही सेवा केली, दिवसभरामध्ये काहीही शक्य नसेल तरीसुद्धा तुम्ही ही जर सेवा करत असाल तर नक्कीच आपल्याला इच्छित फलप्राप्ती या दिवशी भेटत असते. तर त्याच्यामुळे प्रत्येकाने हा प्रयत्न करा की आपल्याला ही सेवा कशा पद्धतीने करता येईल. आणि जर ज्यांना काही शक्य नसेल, विष्णू सहस्रनाम फक्त आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ लावून जरी दिलं तरीसुद्धा हरकत नाही, त्याचासुद्धा चांगला फायदा होतो. आपल्या घरातील जी निगेटिव्ह एनर्जी असते ती निघून जाते. संध्याकाळची वेळ असते जेव्हा थोडीशी रात्र व्हायला लागते, तर अशा वेळी नकारात्मक गोष्टींचा प्रभाव जो आहे तो जास्त वाढायला लागतो आणि अशा नकारात्मक गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये असं वाटत असेल तर आपल्या मुख्यद्वारावरती एक दिवा असावा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये देवांची पूजा झालेली, पूजा म्हणजे संध्याकाळच्या वेळी दिवा लावलेला असावा, तुळशीसमोर एक दिवा लावलेला असावा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणते तरी स्तोत्र किंवा काहीतरी असं देवांचं चालू असावं की ज्याच्यामुळे निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि आपल्या घरामध्ये फक्त माता लक्ष्मी प्रवेश करेल, की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या होतील आणि आपल्याला सुख संपन्नता लाभेल. जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी आपोआपच येते. त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी भगवान विष्णूंची ही सेवा केली तरीसुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होणार आहे आणि दोहोंचेही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.